नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोल राजे बांदल पाटील आणि आपण पाहता Sahyadri Darpan. काल तुम्ही सगळ्यांनी जो सगळीकडे ऐकलं असेल, पाहिलं असेल, ऐकायला आलं असेल की राज्यामधल्या एकोणतीस महानगरपालिकांचा निकाल, मतमोजणी काल पार पडली आणि त्याच्यामध्ये कोणाकोणाला किती किती मार्जिन मिळालं, कोणाकोणाची सत्ता कुठे कुठे आली. मी तुम्हाला आज काही वृत्तपत्र दाखवणार आहे. माझ्या हातात काही वृत्तपत्र आहेत. त्यातला पहिला वृत्तपत्र आहे तो लोकमत आहे. ह्या लोकमतची हेडलाईन बघा तुम्ही. त्यांनी काय म्हण लोकमतने आजची हेडलाईन काय केलेली आहे, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांना त्यांचा फोटो असा टिक टिक्का टिळा लावून मस्त छानपैकी दाखवलेला आहे, व्हिक्टरी साईन दिलेली आहे आणि त्यांनी म्हटलंय महायुतीचाच महापालक ठाकरे ब्रँड निष्प्रभ, पवार पावरची बत्ती गुल, काँग्रेस तिसऱ्या स्थानी, महादेवेंद्र महादेवेंद्र. आणि असा एकूण ज्या काय महानगरपालिका आहेत एकोणतीस, त्याच्यापैकी ज्यांना किती मार्जिन मिळालं तर तो चोवीसचा आकडा आहे, चोवीसचा म्हणजे एकोणतीसपैकी चोवीस जागांवर महायुती आणि सर्वाधिक जागेवर भाजप निवडून आलेली आहे. हे लोकमतने आजच्या दिलेलं आहे. माझ्यासमोर दुसरं एक वृत्तपत्र आहे, ते आहे नवराष्ट्र. त्यांनी काय म्हटले बघा, त्यांनी काय म्हटलंय, देवेंद्र धुरंधर, मुंबईत कमळ फुललं, एकोणतीसपैकी पण चोवीस महानगरपालिकेमध्ये महायुतीचा झेंडा फडकला. हा सगळा. आणि साधारणतः राज्यामधल्या ज्या काही एकोणतीस महानगर ज्या पालिका होत्या त्याच्यामध्ये ज्या काही सीट सगळ्या लढल्या गेल्या त्याच्यामध्ये साधारणतः आकडेवारी तुम्हाला मी सांगतो की एकोणतीस महानगरपालिकेमध्ये च्यापैकी तेराशे ऐंशी जागांवर बी जे पी निवडून बी जे पीचे उमेदवार निवडून आले. तेराशे ऐंशी, तीनशे बासष्ट उमेदवार निवडून आले शिवसेना शिंदे गटाचे, एकशे सदुसष्ट ठाकरे गटाचे, तीनशे सत्तावीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेस पक्षाचे, त्याच्यानंतर एकशे अठ्ठावन्न अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, एकोणतीस फक्त एकोणतीस, दोन आकडाचे, तीन आकडा पण नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, पंच्याण्णव M I M, M I M सगळ्यांना माहिती असेल एम I am काय ते, पंच्याण्णव आहे. एम I am मोठी आहे कोणापेक्षा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापेक्षाही मोठी आहे. वंचित सत्याहत्तर आणि तीनशे बारा इतर. आता ह्याच्यामध्ये सर्वाधिक जो आकडा आहे मोठा लार्ज तेराशे ऐंशी, कशाला म्हणतात, कशाला म्हणतात तेराशे ऐंशी?
प्रचंड महाविजय बी जे पीचा. माझ्याकडे सकाळ आहे, मुंबई सकाळ आहे, त्यांनी देखील छान हेडलाईन केलेली आहे. विकासरथ सुसाट, देवाभाऊंना साथ जनतेची, कमळ असं चिन्ह दिलंय आणि पुढे कमळावर विश्वास, राज्याच्या सर्वात भागात महायुतीचा प्रभाव, मुंबईचे महापौरपद भाजपला मिळणार, ठाकरेंची झुंज निष्फळ, शिंदेचं ठाणं कायम, पिंपरी चिंचवड पुण्यात अजितदादांना धक्का. बघा कशा प्रकारे त्यांनी यांनी सकाळने आजचं दिलेले सकाळ. हे बघा, माझ्याकडे एक टाइम्स ऑफ इंडिया पण आहे. टाइम्स ऑफ इंडियाने काय म्हटलं बघूया. एक पेज थ्री किंवा एक वेगळा वर्ग टाइम्स ऑफ इंडिया सगळा तो रीड करत असतो. त्यांनी देखील टाइम्स ऑफ इंडियामध्ये ट्रिपल इंजिन सरकार मुमकिन है, देवेंद्र फडणवीस आणि त्यांची जी मुलगी आहे दिग्वी दिविजा, तिचा फोटो त्यांनी शेअर केला. मागे आशिष शेलार आहेत आणि छानपैकी बापलेकीची जी जोडी आहे त्यांचा फोटो टाइम्स ऑफ इंडियाने दिला आजच्या याला. मटा आहे मटा, हा त्यांची हेडलाईन तर सॉलिड आहे. स्काय, आकाश भाजपचेच, आकाश भाजपचेच, मुंबईत महायुतीचा विजय झेंडा, हे बघा त्यांनी म्हणलंय मटाने, आकाश भाजपचेच. आणि देवेंद्र फडणवीस यांचे स सर्वत्र सगळ्या वृत्तपत्रात म्हणजे महाराष्ट्राचा धुरंधर, मुंबईचा धुरंधर, राज्याचा धुरंधर, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रचंड कौतुक विविध अग्रलेखांमध्ये, विविध वृत्तपत्रांच्या हेडलाईनमध्ये आपल्याला सगळीकडं सगळं बघायला मिळतोय. आपल्या आता हातामध्ये प्रहार आहे. हा प्रहार म्हणजे माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायण राणे यांचा हा हे वृत्तपत्र आहे प्रहार. त्यांनी काय म्हटलं की महाराष्ट्र भाजपचाच, एकोणतीसपैकी पंचवीस महापालिकांवर भाजप महायुतीचा झेंडा, मतदारांचा विकासाला कौल, ठाकरे बंधूंसह पवार काका पुतण्याला दणका. प्रहार. विविध ठिकाणी आज अग्रलेख देखील छानपैकी आलेले आहेत. एक संध्यालयन देखील आपल्या हातात पेपर आहे, संध्याकाळ. मुंबई सत्ता पालट, महाराष्ट्रभर भाजपचीच हवा, पंचवीस वर्षाच्या संघर्षानंतर मुंबईत महापालिकेत कमल फुललं. बघा कशा प्रकारे भाजप जिंकली याचा विस्त अगदी विस्तृत देखील त्यांनी दिलेलं आहे.
आजच्या सगळ्या वृत्तपत्रांमध्ये सगळ्या हेडलाईन ज्या आहेत त्या सगळीकडे असं देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी, कमळ, त्यांचे कार्यकर्ते यांनी सगळे फ्रंट पेज घेतलेले आहेत. सगळीकडे असा एक माहोल आहे भाजपचा भाजपचा मोठा विजय आहे. आज ते चौदाशे जागा एकोणतीस महानगरपालिकेच्या जर सगळ्या सीट शेअरिंग बघितल्या तर त्यात चौदाशे हा मोठा आकडा आहे. तीनशेच्या तीन साडेतीनशे आकडा हा शिवसेना शिंदे गटाचा आहे आणि बाकी सगळे सगळेच खाली आहेत. कशाला म्हणतात इतका मोठा तगडा विजय. कालच्या सगळ्या न्यूज चॅनलला तुम्ही बघितलं ते तरी देखील आज मला सामना मिळाला नाही आज, कारण सामना सकाळी संपला होता, लवकर लवकर संपला होता. मला सामना पेपर मिळाला नाही, त्यांची हेडलाईन मला ती ती बघायची, बघेल मी अशा प्रकारे आज देवेंद्र फडणवीस के बघा. आणि काल देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या विजयानंतर देखील किती संयमाने राज्याला संबोधित केलं आणि कार्यकर्त्यांनी देखील हेच सांगितलं की उन्माद पुढे करू नका. इतका जर परिपक्व नेता ह्या सगळ्या गोष्टी मांडतो शांतपणे संयमाने, म्हणजे हा निकाल जर उलटा गेला असता तर काय चित्र असतं, म्हणजे उन्माद झाला असता ना. पण तसं इथे कुठेच नाही आहे. हा भाजपचे कार्यकर्ते, दोन चार कार्यकर्ते, काही कार्यकर्त्यांनी उन्माद केला असेल, परंतु त्यांनी सांगितलं, मेसेज देण्याचा प्रयत्न केला की संयमाने आपल्याला डेव्हलपमेंट महत्त्वाचे आहे. सुरुवातीपासून देवेंद्र फडणवीस यांनी विविध ठिकाणी ज्या काय आपल्या सभा घेतल्या, विविध ठिकाणी एक इंटरव्ह्यूचा त्यांनी एक एक वेगळाच फंडा राबवला होता. पनवेलमध्ये इंटरव्ह्यू झाली, कोल्हापुरात इंटरव्ह्यू झाली, पुण्यात झाली, वेगवेगळे सेलिब्रिटी त्यांचे इंटरव्ह्यू घेत होते. आणि डेव्हलपमेंट तोंड पाठ M M R D M M R region असेल, एम एम आर डी असेल, नैना असेल, विविध भागात सिडको, हुडको, सगळ्या म्हाडा, कशा प्रकारे डेव्हलपमेंट, एफ डी ए, इथल्या अर्थव्यवस्था, इथला रोजगार, ह्या सगळ्या मुद्द्यांवर फडणवीस यांनी प्रामुख्याने भर दिला आणि ते सगळं आज ते युथला भावलं असेल आणि मतदारांनी तो भाजपला कौल दिला आहे. त्याच्या अगदी उलटी परिस्थिती ह्या ठाकरे बंधूंची किंवा बाकीच्या सगळ्या पक्षांची. तर भावनिक मुद्दे, टार्गेट, नॅरेटिव्ह हे सगळं, आणि बऱ्यापैकी जी मीडिया आहे महाराष्ट्रातली सो कॉल्ड जी मीडिया आहे ती बऱ्यापैकी तुम्हाला ती कुठे झुकली होती, तुम्हाला चांगलं माहिती ज्ञात आहे कशा प्रकारे सगळ्या गोष्टी यायच्या. म्हणजे जणू काय त्यांनीच ती सगळी निवडणूक हातात घेतली होती काय. पण त्यांचा देखील काल काल त्यांचे तुम्ही चेहरे बघितले का? हे हे मेनस्ट्रीम मीडियाचे सगळ्यांचे चेहरे बघा ना काल कसे असे, अरे विजय झाला आहे त्यांचा, त्यांना त्यांचं कोण कौतुक तर करा, असू द्या असू द्या. परंतु कशा प्रकारे आजच्या वृत्तपत्रात सगळ्या गोष्टी होत्या, मांडल्या गेल्या, त्या तुम्हाला दाखवायच्या होत्या. खूप खप आहे आज. आणि देवेंद्र फडणवीस धुरंधर धुरंधर.
मानलं पाहिजे. भाजपला शुभेच्छा देऊया आणि डेव्हलपमेंट महाराष्ट्राची जी अपेक्षा सगळ्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आहे त्याची वाट बघूया कशा प्रकारे उद्या काळात विकास होते मुंबईसह महाराष्ट्र सगळाच. बघूया वाट आपण तोपर्यंत कशा प्रकारे आगामी काळात. आता सेंटरला ते आहेत, म्हणजे केंद्रात ते आहेत, राज्यात ते आहेत, अगदी महानगरपालिकेच्या मध्ये ते आहेत, नगरपालिकेत ते आहेत, आता ग्रामपंचायतमध्ये देखील तेच असणार आहेत, जिल्हा परिषदमध्ये तेच आहेत की आता तो निकाल बघूया काय होतं ते. म्हणजे गावापासून तर दिल्लीपर्यंत जर तुम्ही लोक असाल तर विकास इथला व्हायला पाहिजे, तर तुमच्याकडून प्रचंड अशा अपेक्षा आहेत, अन्यथा भ्रमाचा भोपळा हे जास्त चालत नाही. असो, थांबूया. शुभेच्छा.